आपल्यासोबत आज उमरखेड महागाव विधानसभेतील भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आणि यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा आहेत. त्यांच्यासोबत आपण आज दिलखुलास चर्चा करणार आहोत. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपला परिचय?
मी नितीन भुतडा, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि उमरखेड शहरात माझं वास्तव्य आहे. मागील 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहे.
भाऊ, आता विधानसभा निवडणुकीची जेमतेम रणधुमाळी चालू आहे. अशातच आपल्या उमरखेड महागाव विधानसभेमध्ये चेंज उमेदवार दिलेला आहे आणि नामदेव ससाने यांना आपण उमेदवारी पक्षाने नाकारली आणि जी उमेदवारी आपण किसनरावजी वानखेडे यांना दिली, त्यामागचं थोडं उलगडा करा.
नाही, उलगडा काही नाही, तो भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा निर्णय आहे. भारतीय जनता पार्टी नेहमी अशा पद्धतीचे प्रयोग करत असते आणि त्यातूनच भारतीय जनता पार्टीच्या राज्य नेतृत्वाने आणि भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने निर्णय घेतला आणि या विधानसभेमध्ये किसनराव वानखेडे, जे की स्वेच्छा सेवानिवृत्ती घेतलेले इंजिनियर आहे, त्यांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली.
आपल्या उमरखेड महागाव विधानसभामध्ये आता जे उमेदवार आपल्या विरोधामध्ये जे की जसं महाविकास आघाडी आहे आणि तगड्या पार्ट्या आहेत, तर आव्हान कुणाचं असणार आहे आपल्यासमोर?
नाही, मुळामध्ये भारतीय जनता पार्टीसमोर <clears throat> आव्हानच नाही आहे, कारण या मतदारसंघामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात ज्या पद्धतीचा विकास झाला आहे, ज्या पद्धतीची कामं झाली आहे आणि त्यामुळे केंद्र सरकारच्या योजना असतील, राज्य सरकारच्या योजना असतील, या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या <clears throat> आमदारांनी केलेली कामं असतील आणि त्यामुळं या भारतीय जनता पार्टीचा या मतदारसंघामध्ये एक बेस आहे, एक चांगलं काम या भारतीय जनता पार्टीचं या मतदारसंघामध्ये आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीसमोर असं कुठचंही आव्हान नाही. परंतु काही लोक या ठिकाणी धनशक्तीच्या बळावर ही निवडणूक जिंकू पाहत आहे, परंतु जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची ही लढाई निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या ठिकाणी नेटानं लढेल आणि जिंकेल असा मला विश्वास आहे.
उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रामध्ये मागील 5 वर्षात आपले आमदार आणि आपले जे सत्ता असताना जे कामं झाली त्यावर जनता खुश आहे असं तुम्हाला तुमच्या समोर येते का?
नक्कीच, कारण या मतदारसंघामध्ये बंधाऱ्याची कामं जी मागच्या 70-75 वर्षापासून लोकांची मागणी होती ती आमच्या सरकारमध्ये पूर्ण झालेली आहे. मतखंड परिसर जो आहे, ज्यामध्ये विडूळपासून तर देवसरीपर्यंतची गावं येतात, हा विडूळ ते देवसरीचा जो रस्ता आहे, ज्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर ऊस वाहतूक होते, हा रस्ता सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचा त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे आणि प्रत्यक्ष रस्त्याच्या कामाला सुरुवात सुद्धा झालेली आहे.
विलंब का लागला भाऊ? इतके दिवस झालं, 5 वर्षामध्ये विलंब का लागला? जसे की ऊसाची वाहतूक होते आणि खूप अशी म्हणजे नाराजी असं वाटत नाही का तुम्हाला की रस्त्यामुळे आपल्याला कुठेतरी या निवडणुकीमध्ये?
नाही नाही नाही, नाराजीचा प्रश्नच नाही. कारण सुरुवातीची 2.5 वर्ष आपण बघितलं की महाविकास आघाडीचं राज्यामध्ये सरकार होतं आणि नंतरच्या 2 वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीनं मोठ्या प्रमाणावर विकास निधी या ठिकाणी खेचून आणला. या विधानसभेचे आमदार नामदेवरावजी ससाने यांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास निधी या मतदारसंघासाठी खेचून आणण्यात आम्हाला त्या ठिकाणी यश प्राप्त झालं. आणि विडूळपासून देवसरीपर्यंतचा जो रस्ता होता, जो यापूर्वी आपण त्या ठिकाणी डांबरी रस्ता मंजूर केला होता, परंतु या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर काळीची जमीन आहे आणि त्यामुळं डांबरी केलेला रस्ता हा 3-4 वर्षापेक्षा जास्त त्या ठिकाणी टिकत नाही आणि त्यामुळं तो रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा झाला पाहिजे अशा पद्धतीनं नियोजन करून 78 कोटी रुपयाचा तो रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हरदड्यापासून तर पुसदपर्यंतचा हा रस्ता सुद्धा 57 किलोमीटरचा 280 कोटी रुपयाचा त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा मंजूर करून त्याच्या देखील प्रत्यक्ष कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये लोकांच्या ज्या मागण्या मागील अनेक वर्षापासून होत्या त्या मागण्या पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीनं मागच्या 2.5 वर्षामध्ये आम्ही उपाययोजना केली आणि त्यात आम्हाला मोठ्या प्रमाणावर यश प्राप्त झालेलं आहे आणि निश्चितप्रमाणे या ठिकाणी चांगल्या पद्धतीची कामं ही मागच्या 2.5 वर्षामध्ये झालेली आहे आणि त्यामुळं झालेल्या कामावर लोकांचा विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीच अशा पद्धतीचं विकासाचं काम या ठिकाणी करू शकते. त्यामुळं लोकांचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवर आहे आणि निश्चितप्रमाणे या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पार्टीवरचा आशीर्वाद लोक या ठिकाणी कायम ठेवतील.
आपण <clears throat> बघितलं तर मागच्या काही काळापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा सातत्याने मराठा आरक्षणासाठी उपोषण होत आहे. जरांगे पाटील हे मैदानात उतरले आहेत आणि त्यांनी लोकसभेला पाडापाडीची भूमिका घेतली होती. तर आपल्याला एक आत्ता जे पोस्ट वगैरे व्हायरल होत आहेत की BJPला पाडा, त्याबद्दल आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, मुळामध्ये जरांगे पाटीलनी जे आंदोलन केलं आहे त्या आंदोलनाचा संपूर्ण पाठिंबा या आंदोलनाला आमचा आहे. जरांगे पाटील साहेब ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणासाठी लढत आहे, खरोखर ते अतिशय प्रेरणादायी असं त्यांचं त्या ठिकाणी नेतृत्व आहे. निश्चितप्रमाणे जरांगे साहेबाची जी मागणी आहे ती मागणी अतिशय योग्य आहे की मराठा समाजामध्ये सुद्धा अनेक लोक असे आहे की ज्यांना या सर्व गोष्टीची नितांत गरज आहे, परंतु
याच्यावर राजकारण केलं जात आहे का पोस्ट टाकून जरांगे पाटलाचा वापर?
जरांगे साहेबांनी अशा पद्धतीचे कुठेही निर्देश त्या ठिकाणी दिलेले नाही आहे आणि त्यामुळं जरांगे पाटीलचा फोटो टाकून अशा पद्धतीचे जे कोणी काम करत आहे त्यांना जे काही निर्णय घ्यायचा आहे ते जरांगे साहेब त्या ठिकाणी निश्चित घेतील. कारण त्यांनी स्पष्ट सूचना केल्या आहे की अशा पद्धतीनं जोपर्यंत मी अशा कुठल्या सूचना करणार नाही तोपर्यंत माझ्या फोटोचा, माझ्या नावाचा कोणीही वापर करू नये. आपल्याला माहीत असेल की या विधानसभेमध्ये 29 तारीख ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती आणि त्याच्या पहिल्या दिवशी सुद्धा अनेक उमेदवारांनी जरांगे साहेबासोबतचे फोटो टाकून जरांगे साहेबांचा आम्हाला पाठिंबा वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या पोस्ट टाकल्या होत्या.
पोस्ट केल्या होत्या.
आणि त्यामुळं अशा पद्धतीनं कोणी एखाद्या आंदोलनकारी नेतृत्वाचा दुरुपयोग करत असेल तर त्या दृष्टीनं त्या आंदोलनाला साथ देणाऱ्या तमाम जनतेने या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि आता असा विषय राहिला नाही, असं जर कोणी करत असेल तर लोक आजकाल अतिशय हुशार झालेली आहे. लोक सोशल मीडियाच्या कुठच्याही पोस्टवर अशा पद्धतीचा विश्वास ठेवणार नाही. निश्चित प्रमाणात मला विश्वास आहे की आत्तापर्यंत माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना असो की माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना असो, भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारनं मराठा समाजासाठी जे केलेलं आहे ते आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठल्याही सरकारनं केलेलं नाही. सारथीसारखी योजना असो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असो की मराठा समाजासाठी वसतिगृह निर्माण करण्याचा विषय असो की मराठा समाजामध्ये जे दुबळे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी सेटल करण्याचा विषय असो, त्यांना वेगवेगळ्या योजनाचा लाभ देऊन किंवा शेतीच्या माध्यमातून त्यांना विकसित करण्याचं काम असो, हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने केलेलं आहे.
अण्णाभाऊ.
आणि त्यामुळं अशा पद्धतीनं राजकारण करणाऱ्या लोकांना चपराक देऊन त्या ठिकाणी मराठा समाजसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि या मतदारसंघावर भारतीय जनता पार्टीचा आमदार निश्चित प्रमाणात निवडून देतील असा मला विश्वास आहे.
मागील काही काळापूर्वी आपण एका भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याचं राजकारण झालं, विपर्यास केला का काय झालं?
निश्चित त्या वक्तव्याचं राजकारण झालं. माझं म्हणणं त्या ठिकाणी असं होतं की अशा पद्धतीनं एखाद्या विकासात्मक कामाला विरोध करणाऱ्या व्यक्तीने मग शासकीय योजनाचा लाभ घेतलाच नाही पाहिजे. आपल्याला जर विकासात्मक काम, एखादा रस्ता होत आहे आणि त्या रस्त्यासाठी मोठ्या प्रमाणावर समाजाच्या लोकांनी, गावातील लोकांनी, पर्टिक्युलर एका समाजाच्या लोकांनीच त्या ठिकाणी संघर्ष केला नव्हता, तर त्या गावात राहणाऱ्या प्रत्येक समाजाच्या व्यक्तींनी त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता आणि त्या आंदोलनातून तो रस्ता त्या ठिकाणी मोठ्या संघर्षातून मंजूर झाला होता. आणि तशा रस्त्याच्या भूमिपूजनाला कोणी विरोध करण्याचं काही कारण नाही. आणि असा जर विरोध कोणी चार लोक करत असतील तर त्या लोकांना अशा पद्धतीनं शासनाच्या योजनाचा लाभ देखील घेतला नाही पाहिजे. इतकं साधं सोपं आणि सरळ वक्तव्य होतं, परंतु त्यामध्ये काही राजकारण करण्याचा प्रयत्न लोकांनी केला, परंतु लोकांना ते लक्षात आलं आणि लोकांनी तो प्रयत्न त्या ठिकाणी हाणून पाडला.
भाऊ, आपण आता मुख्य मुद्द्यावर येऊ. जसे की शेतकऱ्याचे प्रश्न आहेत. काल आपल्या वसंत सहकारी कारखान्याचं मोळी काल भूमिपूजन म्हणजे मोळी टाकली, पूजन झालं.
पूजन झालं.
तर अशात आपल्या भागातील एक शेतकऱ्यांना नवसंजीवनी मिळाली आहे आणि एक प्रश्न आहे जनतेतील, म्हणजे शेतकऱ्याचा प्रश्न आहे की 265 ही जी जात आहे ऊसाची, त्या जातीला मान्यता नाही. त्या संदर्भामध्ये आपण पावलं उचलली पाहिजेत. काय पावलं उचलणार आहे?
मुळामध्ये काल मी गडकरी साहेब या ठिकाणी ज्यावेळी सभेकरता आले होते त्यानंतर गडकरी साहेबांना हेलिपॅडवर सोडण्यासाठी मी जेव्हा त्यांच्यासोबत वाहनामध्ये जात होतो, त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की तुमच्याकडे ऊस एकरी किती उत्पन्न घेतात लोक? तर मी त्यांना सांगितलं की आमच्याकडे लोक मॅक्झिमम 50, 55, 60 टनापेक्षा जास्त ऊस आमच्याकडे कोणालाच होत नाही. तर त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की मी माझ्या शेतामध्ये एकरी 80 क्विंटलपासून, 80 टनापासून उत्पन्न घेतलं आणि आज माझ्याकडे एकरी 110 टन ऊस होतो आणि विक्रमी उत्पादन घेतल्याबद्दल ज्या ठिकाणी माझ्या पत्नीचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं लोकांनी आधुनिक ऊस उत्पादनाकडे त्या ठिकाणी वळलं पाहिजे.
80 टन. शेतीकडं वळलं पाहिजे.
ऊस उत्पादन करत असताना त्यामध्ये ज्या आधुनिक पद्धती आहे त्याचा अवलंब केला पाहिजे. जी खतं त्यासाठी विशेष प्रमाणे निर्माण झाली आहे त्या खताचा वापर केला पाहिजे. आणि निश्चित मला विश्वास आहे की मानस उद्योग समूह असेल, पूर्ती उद्योग समूह असेल, ज्यांनी आता वसंत कारखान्याचं त्या ठिकाणी पालकत्व घेतलेलं आहे आणि या विभागाचे माजी खासदार सन्माननीय आमदार हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या वसंत कारखान्याला टेक्निकली गायडन्स करून त्या ठिकाणी वसंतला पुनर्जीवित करण्याचं काम माननीय गडकरी साहेबांनी केलेलं आहे. निश्चितप्रमाणे या भागातील ऊस उत्पादकांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगले दिवस येतील आणि या भागातला शेतकरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये गडकरी साहेबाच्या विजनप्रमाणे काम करून एकरी 80, 90, 100 टनापर्यंत निश्चितप्रमाणे उत्पादन घेईल असा मला विश्वास आहे.
मतखंडामधील बघितलं आपण, उमरखेड तालुक्यातील अनेक गावं पुरामध्ये पूरबाधित होतात आणि शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तर पावसाळ्यामध्ये जी स्थिती राहते ती स्थिती उन्हाळ्यामध्ये राहत नाही आणि कॅनलचं जे आहे ते टेल टू टेल पाणी जात नाही. या प्रश्नावर आपण आपले आमदार विधानसभेमध्ये बोलले नाही साहेब.
बिलकुल आपली माहिती चुकीची आहे. या प्रश्नावर माननीय आमदार आमचे नामदेवरावजी ससाने चांगल्या प्रमाणावर बोलले आणि या सर्व विषयामध्ये त्यांनी हे सुद्धा मांडलं की माझ्या मतदारसंघाची स्थिती अशी असते की पावसाळ्यामध्ये नदीला पूर येतो आणि आमच्या जमिनी त्या ठिकाणी खरडून जातात आणि उन्हाळ्यामध्ये आमच्याकडे भीषण पाणी टंचाई असते. त्यांनी उदाहरणासह सांगितलं की चातारीसारख्या गावामध्ये हवेमध्ये मोठे मोठे पाईप त्या ठिकाणी टाकून या घरातून त्या घरात, त्या घरातून त्या घरात अशा पद्धतीनं पाणी घ्यावं लागते आणि त्यामुळं हे जे विदारक चित्र आहे हे चित्र बदलण्याच्याच दृष्टीनं आपण त्या ठिकाणी बंधारे मंजूर केलेले आहे आणि निश्चित त्या बंधाऱ्याचा फायदा हा आपल्या मतदारसंघातील दुष्काळग्रस्त या गावाला होईल आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये ही स्थिती त्या ठिकाणी बदलेल. सिंचनाच्या दृष्टीनं आपलं जे पाणी आहे ते टेलपर्यंत गेलं पाहिजे, त्या दृष्टीनं सुद्धा आपण उमरखेड तालुक्यात असेल, महागाव तालुक्यात असेल, त्या ठिकाणी आपण जलसंपदा विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करून घेतलेली आहे. ती सुद्धा कामं येणाऱ्या काळामध्ये सुरू होणार आहे, सुरू झालेली आहे काही प्रमाणामध्ये आणि टेलपर्यंतचं अतिशय नीटनेटकं असं काम होऊन त्या ठिकाणी पाणी पोहोचवण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे.
महिला सक्षमीकरणाचा आपण आता मुद्द्यावर येऊ. जसं की आपल्या आता उमेदबद्दल आपण काय सांगाल थोडक्यात?
निश्चित उमेदला नवसंजीवनी देण्याचं काम देखील माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि राज्याचे लाडके नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि महिला सक्षमीकरण करण्याच्याच दृष्टीनं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील केंद्राचं सरकार असेल किंवा राज्यातलं महायुतीचं सरकार असेल, या सरकारने महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं मोठं मोठं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. महिलांना STमध्ये 50% सवलत असेल, महिलांना लाडली बहिणा योजना असेल किंवा त्या ठिकाणी महिलांना मोफत 3 सिलेंडर देण्याचं काम असेल, ह्या सगळ्या महत्त्वाकांक्षी योजना किंवा उमेदच्या महिला बचत गटांना त्या ठिकाणी सक्षम करण्याच्या दृष्टीनं मोठमोठ्या योजना देण्याचं काम असेल, हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये झालेलं आहे. आणि त्यामुळे आपल्याला पाहायला मिळेल की मोठ्या प्रमाणामध्ये महिला सक्षमीकरण त्या ठिकाणी झालेलं आहे. आज महिला अतिशय प्रगत झाली आहे. महिला शेतीपासून तर विमानाचं पायलटचं काम करण्यापर्यंत महिलाची झेप किंवा फायटर पायलट जे असतात त्यामध्ये सुद्धा महिलांनी एक गरुड भरारी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आपल्याला माहीत असेल की भारतामध्ये हवाई क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठं काम करणारी एजन्सी आहे इंडिगो एअरलाइन्स आणि त्या इंडिगो एअरलाइन्समध्ये मोठ्या प्रमाणावर महिला पायलट आहे. जगातली एकमेव अशी कंपनी आहे की ज्या कंपनीमध्ये सगळ्यात जास्त महिला पायलट कार्यरत आहे आणि त्यामुळं महिला सक्षमीकरणाचं काम हे मागच्या 10 वर्षामध्ये संपूर्ण देशात मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे.
शेवटचा प्रश्न भाऊ, लाडकी बहीण योजना चालू झाली आणि अशातच आपल्या या ज्या विधानसभा निवडणूक लागल्या आणि याच्यात जे विरोधक आहेत ते राजकारण करत आहे, म्हणजे त्यांची दुतर्फी भूमिका आहे का? पहिल्यांदा म्हणा ती कोर्टामध्ये गेली, नंतर आमचे 3000 रुपये देऊ, या संदर्भात आपली रोखठोक भूमिका मांडा बरं आमच्या चॅनलच्या माध्यमातून.
मी आपणाला जबाबदारीनं सांगतो की ही योजना लागू झाली नाही पाहिजे या दृष्टीनं काँग्रेसच्या नेतृत्वाने मोठा आटापिटा केला. काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कोर्टामध्ये याचिका दाखल केल्या, परंतु एखादी योजना महिलाच्या सक्षमीकरणाकरता जेव्हा सरकार त्या ठिकाणी बनवते, डिझाईन करते, तर त्या ठिकाणी सर्व कायदेशीर बाबी तपासूनच तशा पद्धतीच्या योजना त्या ठिकाणी निर्माण करते. आणि त्यामुळं काँग्रेसला माहीत आहे की अशा पद्धतीनं महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं ज्या पद्धतीनं महायुती सरकार काम करत आहे त्यामुळं ही योजना लागू नाही झाली पाहिजे या दृष्टीने त्यांनी भरपूर प्रयत्न केले, परंतु कोर्टाने दूध का दूध पाणी का पाणी म्हणतात त्याप्रमाणे न्याय दिला आणि कोर्टानं ती याचिका त्या ठिकाणी फेटाळून लावली. आणि केवळ याचिकाच फेटाळून नाही लावली तर याचिकाकर्त्यावर त्या ठिकाणी त्यांनी ताशेरे सुद्धा ओढले आणि त्यामुळं काँग्रेस नेतृत्व त्या ठिकाणी तोंड घशी पडलं. आणि लोकांना हे माहीत आहे की काँग्रेसच्या ज्या ज्या राज्यामध्ये अशा पद्धतीची योजना निवडणुकीच्या पूर्वी घोषणा करून काँग्रेस सरकारने देण्याचा प्रयत्न केला, त्या एकाही राज्यामध्ये ही योजना आतापर्यंत लागू नाही आहे. सुरुवात केली आणि ती योजना बंद पडली, परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील ज्या ज्या राज्यामध्ये ही योजना चालू आहे, 2-2 वर्ष झाले अशा पद्धतीची ही योजना अविरतपणे त्या ठिकाणी चालू आहे. त्यामुळं महायुती सरकार परत या राज्यात येणार आणि महायुती सरकार परत या राज्यामध्ये लाडली बहिणासाठी 1500 रुपयाच्या ऐवजी पुन्हा महिन्याला 2100 रुपयाची ही योजना लागू करणार असा मला विश्वास आहे.
आता विधानसभेचा प्रचाराचे जे आता 2 दिवस आहेत आणि शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार येत आहेत, प्रचाराचे येणार आहेत, तर यामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीकडे कार्यकर्ते आकर्षित होत आहेत. आणि कालच बघितलं तर खरूस येथील कार्यकर्त्यांनी, मतखंडातील बऱ्याच कार्यकर्त्यांनी जे आहे ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. काय अशी जादू केली तुम्ही?
नाही, अशी काही जादू नाही. आमचं जे काम आहे ते कामच या ठिकाणी बोलते आणि त्यामुळं लोकांना अडीअडचणीच्या काळामध्ये जी लोक मदत करतात, या ठिकाणी कोणाचं पोलीस स्टेशनचा वादविवाद असेल, कोणाचं ट्रान्सफॉर्मर गेला असेल, कोणाला विजेचा प्रश्न असेल, कोणाचा दवाखान्याचा प्रश्न असेल, अशा सगळ्या प्रश्नावर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी अविरत काम करतात आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा त्या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये स्वतःला झोकून काम करतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर दिवसागणिक लोकांचा त्या ठिकाणी विश्वास दृढ होत आहे आणि त्यामुळं लोक स्वयंस्फूर्त त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होत आहे. आपण बघत असाल की या विधानसभेमध्ये जे विरोधी पक्षाकडून उमेदवार उभे आहे ते उमेदवार लोकांना त्या ठिकाणी वेगवेगळे आर्थिक प्रलोभन दाखवून त्या ठिकाणी लोकांना आपल्या सभेसाठी असेल, आपल्या प्रचारासाठी असेल त्या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये लोक त्या ठिकाणी स्वयंस्फूर्त येत आहे. त्यामुळे मला निश्चित विश्वास आहे की लोकांचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवर दिवसागणिक दृढ होत आहे आणि त्यामुळं या तालुक्याचा भूमिपुत्र, या तालुक्यात जन्म झालेला व्यक्तीच लोक या ठिकाणी निवडतील. कारण काँग्रेसचा जो उमेदवार आहे तो उमेदवार त्या ठिकाणी ज्या उमेदवारावर 420 सारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, म्हणजे शासकीय नोकरीत काम करत असताना ज्यांनी 420 केली, शासनाला फसवण्याचं काम केलं, अशा व्यक्तीला न निवडता त्या ठिकाणी लोक चारित्र्यवान, ज्यांनी 25 वर्षाची शासकीय सेवा दिल्याच्या नंतर एक साधी डिपार्टमेंटल इन्क्वायरी सुद्धा त्या व्यक्तीवर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावर प्रलंबित नाही आहे.
आणि त्यामुळं अशा चारित्र्यवान माणसाला निवडण्याचं काम निश्चित प्रमाणात लोक करतील. आणि ज्या समृद्धी महामार्गातून अमाप संपत्ती कमवून हा उमेदवार या ठिकाणी आलेला आहे, त्या उमेदवाराचं पार्सल त्याच समृद्धी महामार्गाने परत पाठवण्याचं काम उमरखेडची मायबाप जनता करेल असा मला विश्वास आहे.
तर हे होते भारतीय जनता पार्टीचे पुसद यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा. त्यांनी आपल्या स्टुडिओमध्ये येऊन आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल धन्यवाद भाऊ.
खूप खूप धन्यवाद.